नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरण आता खूप गाजतंय आणि त्यावरती अनेक वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये खंडणीच्या आरोपामध्ये जो सुरुवातीला शरण आला तो वाल्मिक कराड जो आहे, तर त्याच्यावरती काल सी I डीने कोर्टामध्ये काही गोष्टी त्यांच्या नमूद केल्या आणि त्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहोत. विशेषतः सी डी आर म्हणजे कॉल डिटेल रेकॉर्ड आहे किंवा मोबाईलमधलं कॉल रेकॉ कॉल जे केलेले आहेत तर त्यावर आधारित या सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे अशा पद्धतीने त्या त्याचा उल्लेख करून ती व्यक्ती संबंधित अडकते का किंवा त्याचा किती उपयोग होतो प्रत्यक्ष तपासामध्ये, काय भूमिका असते, या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत retired A C P Rajendra Bhamre sir आहेत. सर, खूप खूप स्वागत तुमचं सकाळमध्ये आणि धन्यवाद या विषयावर बोलायला खरं तर तुम्ही वेळ दिलात. अगदी पहिला प्रश्न, ही सगळी केस तुम्ही सुद्धा बघताय मागच्या काही दिवसापासून, तर काल बीड कोर्टामध्ये पोलिसांकडनं आणि सरकारी पक्षाकडनं असं सांगण्यात आलं की वाल्मिकचे काही कॉल आहेत जे इतर आरोपींना गेलेले आहेत, सुदर्शन घुले किंवा इतर जे आरोपी आहेत ते, आणि ते त्याच काळातले आहेत ज्या वेळात अपहरण झालं. तर हा किती मोठा पुरावा असू शकतो?
हा, तसं म्हटलं तर हा पुरावा, या पुराव्याला आणखीन सपोर्टिंग एव्हिडन्स लागतो. हा सपोर्टिंग एव्हिडन्स याच्यातच मोडला जातो का कॉन्क्रीट पुरावा नाही होत. कारण कॉलमध्ये काय बोललेत काय नाही बोलले हे नक्की असू शकत नाही, आपल्याला कळू नाही शकत. जोपर्यंत तो कॉल रेकॉर्ड होत नाही किंवा इंटरसेप्ट करत नाही आपण, तोपर्यंत नक्की काय बोलले ते कळत नाही. परंतु त्यांच्यावर जर अलिगेशन असतील की त्यांनी तिथनं फोन केले, त्यांचा सल्ला घेतला किंवा यांना कळवलं. साधारणतः असं घडत असतं की ज्या ठिकाणी मर्डर घडतो किंवा एखादा इन्सिडेंट घडतो तर तिथे ज्या माणसांना हे काम दिलेलं असतं ते काम झाल्या झाल्या त्या त्यांच्या जे संबंधित जे कोणी त्यांना हे काम दिलेलं आहे ते त्याच्या बॉसला ते तिथनं कळवत असतं की सर काम झालंय. मग ते पाच सेकंदाचा कॉल असेल, चार सेकंदाचा असेल, दहा सेकंदाचा असेल, ते पटकन कॉलही कट करतात, सर डन, किंवा काहीतरी कोडवर्ड असं ते म्हणतात. तर अशा प्रकारे ते कॉल होतात. दुसरी गोष्ट, या कॉलवरून आपल्याला नक्की कळतं की यांचं संभाषण होतंय की नाही. मग एवढ्या याच्यामध्ये, एवढ्या टेन्स वातावरणामध्ये जर जे आरोपी खून करतायत ते टेन्स ते कोणाला फोन करणार? ते नक्कीच त्या कन्सर्न माणसालाच फोन करणार ना. ते काही घरी कुटुंबाला, बायको किंवा मुलांना किंवा मित्रांना नाही फोन करू शकत, कारण ते तेवढे टेन्स असतात. मग त्याच्यावरनं त्याचा संबंध एस्टॅब्लिश होतो आणि त्याला काही आणखीन दुसरे एव्हिडन्स असतात, सपोर्टिंग एव्हिडन्स. त्या ते एव्हिडन्स मिळून आणि हे मिळून त्याचं एक साखळी तयार केली जाते, दोन्ही कडी म्हणतो आपण, त्या कड्या एकत्र करून एक त्याची पुराव्याची एक चेन तयार केली जाते आणि त्या चेन मध्ये मग ते हे लोक परफेक्ट बसतात. दुसरी गोष्ट, नुसतं सीडीआर नुसतं सीडीआर वरून आपल्याला त्याचं किती कॉल झाले, किती मेसेजेस झाले हे कळतं, तसंच त्याचं लोकेशनही कळतं त्यावेळी माणसाचं. तो नक्की तर तेव्हा किती दूर होता, मग त्याच्यामध्ये पूर्वी जर काही त्याची स्टोरी असेल, काहीतरी एफ आय आर असेल, एफ आय आर मध्ये म्हटलं असेल की हा या ठिकाणी होता आणि तिथून त्याने दिलं, प्लस दुसरे लोक जर त्या ठिकाणी असतील तर त्यांच्या सीडीआर वर नाही त्यांचे लोकेशन्स कळतात. म्हणजे साधारणतः त्या माणसाबरोबर कोण कोण माणसं इतर होती, तो कोणाच्या सकाळपासून संपर्कात होता सीडीआर वरनं, ही लोक कसे गेले, मग सकाळी त्याच्या बरोबर होते, सकाळी एक यासाठी एक मला एक एक माझी तपास कथा आठवते
हम्म, हम्म.
की एकदा कोरेगाव पार्कला एक पन्नास लाख रुपयाची रॉबरी झाली. एका कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी त्याने एका माणसाने पन्नास लाख रुपये आणले होते आणि ते पन्नास लाख रुपये देताना ती रॉबरी झाली आणि तो आरोपी पळून गेले ते घेऊन मिरचीची पूड वगैरे टाकून. तर साधारणतः आमचा संशय त्या संस्थेच्या एका चालकाच्या एका नातेवाईकावरच होता. आता ते संस्था चालकही मोठे, नातेवाईकही मोठा, त्यामुळे एकदम डायरेक्ट त्याला काही उचलता येत नाही, त्याला अटक करता येत नाही. मग आम्ही त्याचे CDR काढले. तर पहिल्या आठ दहा दिवसाच्या CDR मध्ये त्याचं कोणाशीही बोलणं झालेलं नव्हतं. मग थोडंसं मागे गेलो अजून, दहा बारा दिवसाचे CDR काढले. ते CDR जे काढले त्याच्यातले जे संशयास्पद वाटले, जे आरोप आम्हाला वाटले, त्या माणसांचे फोन घेतले. त्या माणसांचे फोन घेतल्यावर असं लक्षात आलं की दहा बारा वर्षापूर्वी, दहा बारा दिवसापूर्वी हा संबंधित जो आमचा आरोपी नंतर निष्पन्न झाला तो त्यांच्याशी कंटिन्युअस टॉक करतोय. ज्या दिवशी कोल्हापूरवरून हे सगळे आरोपी निघाले त्या दिवशी हा जो मुख्य आरोपी होता त्याने पहाटेच सगळ्यांना उठवलं. त्याच्यानंतर सगळे एकत्र आले, सगळ्यांचे लोकेशन आले पुण्याकडे, सगळे कोल्हापूर सातारा रोडने पुण्याकडे आले. मग त्याच्यावर मग आम्ही आरोपी अटक केला. अटक केल्यानंतर मग थोडंसं इंटरोगेशन मध्ये आरोपीने सांगितलं की हो मीच गुन्हा केला, हे माझे चार पाच लोक माझ्या टोळीतले साथीदार. अशा प्रकारे तो गुन्हा आपल्याला किंवा त्यांचं जे एक ज्याला म्हणता येईल कॉन्स्पिरन्सी असते ती कॉन्स्पिरन्सी एस्टॅब्लिश करायला इलेक्ट्रॉनिक फुटप्रिंट्स फार उपयोगी पडतात असं मला वाटतं.
अ, निश्चितच सर, म्हणजे आता इलेक्ट्रॉनिक फुटप्रिंट्स हा तुम्ही मगाशी म्हटला तसं की प्रत्येकच केसमध्ये आता महत्वाची ही सगळी गोष्ट होत चाललेली आहे. अ, पण आता पर्टिक्युलरली मी परत याच केसवरती येते, कारण काल अ, न्यायमूर्तींनी याबद्दल काही प्रश्न जे आहेत ते वकिलांना केले आणि त्यांचा एक मुद्दा असा होता की फक्त संबंधित काळामध्ये कॉल झालेले आहेत, तर त्यावरनं तुम्ही एखाद्या आरोपीला एखाद्याला आरोपी ठरवू शकता का?
हा नुसत्या मी म्हटलं ना की हा कॉन्क्रीट एव्हिडन्स नाही हा, त्या त्या जर नुसत्या कॉल्सला काही दुसरा सपोर्टिंग एव्हिडन्स नसेल तर हे कॉन्क्रीट एव्हिडन्स नाही होऊ शकत.
हम्म, हम्म.
पण असतील, नक्कीच असते. तुम्ही तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे त्याच्या हालचाली कळतात आपल्याला त्या आरोपींच्या, सकाळपासून कुठे होते, काल कुठे होते, काल यांच्याबरोबर कोण कोण होतं. जरी काही कोणी आपल्याला नाही सांगितलं तरी त्या दोन्ही जे आता समजा इथले मारेकरी चार पाच मारेकरी जे आहेत देशमुखांच्या हत्येतले जे मारेकरी आहेत ते मारेकरी नक्की यांच्याबरोबर होते का, तर साधारणतः एका टॉवर खाली हे येतात. CDR काढल्यानंतर आपल्या लक्षात येतं की यांचं रात्री किती वाजता मिटिंग झाली आहे वगैरे वगैरे, हे सगळं सिद्ध होतं आणि कॉन्स्पिरन्सी सिद्ध करायला सुरुवात होते. आणि मग पुढे आणखीन काही एव्हिडन्स मिळतात, कोणीतरी बघितलेलं असतं त्यांच्या त्यांना की हे बरोबर एकत्र होते, परत लोकांचं काहीतरी यांनी आधी काहीतरी कॉल केला असतो, कोणातरी शिव्या दिल्या असतात, दम दिला असतो, हे सगळं एकत्र करून मग ते सगळे मी म्हटलं मगाशी की पुराव्याच्या कड्या सगळ्या एकत्र आणतात आणि एक साखळी तयार होते.
अ, या केसमध्ये अजून एक गोष्ट अशी झालेली आहे की असं म्हटलं जात आहे की अ, ज्यावेळी देशमुखांना मारहाण होत होती तर त्यावेळी अ, ती सगळी जी परिस्थिती होती, ती जी सगळी घटना होती, ती व्हॉट्सअप कॉल करण्यात आला एका ग्रुपवरती. तर मग अशा वेळी प्रश्न असा आहे की व्हॉट्सअपवरचे जे डिटेल्स आहेत तर ते मिळतात का, आणि अशा पद्धतीचे कॉलचे डिटेल्स काही मिळू शकतात का?
ऍक्च्युअल आपल्याला आता आपल्याकडे म्हणजे मी असेपर्यंत तरी व्हॉट्सअप कॉल इंटरसेप्ट करणे वगैरे वगैरे या फॅसिलिटीज आपल्याला नव्हत्या, परंतु तरी तुम्ही जर कॉल केलेला असेल तर तुमच्या मोबाईलच्या हँडसेटवर त्याचं सगळं चित्रण रेकॉर्ड केलं असेल ते चित्रण मिळतं. तुम्ही जरी अगदी ते डिलीट केलं तरी डिलीट केलं आपण डिलीट केलेल्या गोष्टी सुद्धा आपण नंतर तंत्रज्ञानाच्या साह्याने परत ते आपण रिकव्हर करू शकतो. त्याच्यामुळे काही कॉल झाले असतील, काही एस एम एस झाले असतील, ते आपल्याला तिथे दिसून येतील. आपल्या लोकांचा गैरसमज आहे की त्यातनं काही नंतर दिसून येत नाही, तसं नाही होत, ते नंतर दिसतात. त्याच्यामुळे व्हॉट्सअपवरचेही काही संभाषण झाले असतील तर ती संभाषण आपल्याला कळतात, कारण का त्याच्यावरती त्याला म्हणता येईल की त्याच्यावर त्याची प्रिंट आलेली असते, त्याचं त्याच्यावर ठसे आलेले असतात.
हम्म, हम्म. अ, या केसमध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की अ, वाल्मिक चाटेंनी एका वाल्मिक अ, कराडनी विष्णू चाटे नावाच्या एका व्यक्तीच्या फोनवरून देशमुखांना धमकी दिली होती. आता झालंय असं की विष्णू चाटे हा सापडलेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की त्याचा फोन त्यांनी नाशिकमध्ये टाकला, तो कुठे टाकला हे त्याला आठवत नाही आणि एक दीड किलोमीटरमध्ये कुठेतरी टाकला. आणि आता पोलिसांना पर्टिक्युलरली तो फोन रिकव्हर करायचा आहे, कारण त्याच्यातनं अनेक गोष्टी समोर येऊ शकतात. तर तो फोन मिळणं किती गरजेचं आहे आणि फोन मिळाला तर कुठल्या कुठल्या गोष्टी मिळतात?
नाही, फोन मिळणं नक्कीच गरजेचं आहे, कारण त्या फोनमध्ये बाकी सगळ्या तुम्हाला म्हणजे जसं सीडीआर मध्ये फक्त एस एम एस केलेला कळतो, चॅटिंग केलेलं कळतं, पण ते नक्की काय झालंय हे तुम्हाला
पण ते चॅटिंग शब्द नाही कळत का त्यातले?
ते फोन मिळाल्याशिवाय नाही कळत आपल्याला. फक्त ते एस एम एस केलाय, त्यावेळी हे केलंय, बोललाय, इतक्या मिनिट इतकं सेकंद बोललाय, इतक्या मिनिट बोललाय, असं कळतंय. त्यासाठी ते फोन फार आवश्यक असतो. आणि मग हे आरोपी काय करतात, फोन असा त्यांना माहिती असतं पोलिसांच्या एकदा ताब्यात गेलो तर पोलिसांपुढे आपल्याला सगळं उघडावं लागेल, म्हणून हे काय करतात साधारणतः कुठल्या तरी नॅशनल परमिटच्या गाडीत एखाद्या बघत नाही नंबर टाकून देतात. म्हणजे त्याला कितीही काही केलं तुम्ही तरी त्याला तो ट्रकचा नंबरही माहित नसतो, कुठल्या गाडीत टाकला काय टाकला काही कळत नाही, कुठेतरी अडगळीत वरती टाकून द्या ट्रकमध्ये. जो ट्रक जातो, समजा पंजाबचा ट्रक असेल, राजस्थानचा ट्रक असेल, तो ट्रक तिकडे निघून जातो. आणि साधारणतः मोबाईल मिळाल्यावर तर लोकांनी जर मोबाईल चालू केला तरच आपल्याला कळेल की तो मोबाईल तिथे सुरू झालाय, अन्यथा तो छोटा मोबाईल आहे कदाचित तो मग त्याला नॅशनल याच्यावर टाकायला लागतो. आपल्याकडे चार पाच स्टेटचे मिळून आपल्याकडे एक युनिट आहे, तर त्या स्टेटमध्ये जर तो मोबाईल ऑन झाला तर आपल्याला कळतं, पण मग त्याला परत नॅशनल याच्यावर टाकायला लागते. तपासात मिळतं ते, असं मिळत नाही, पण तो फोन चालू केला गेला पाहिजे. ते चालू नाही झाला कदाचित त्याला तोडून सुद्धा टाकून फेकू शकतो तो, तो फोन चालूच होणार नाही ना.
हम्म, हम्म.
अशा पद्धतीने म्हणजे अजून एखादी केस तुम्हाला आठवतीये का की ज्या पद्धतीने CDR मिळाला आणि त्यातनं उकल करता आली?
खूप केसेस अशा आहेत की त्या ह्याच्यातनं आपल्याला उकल मिळाली, त्याचे एस एम एस मिळाले. इथे एक मर्डर झाला होता इकडे स्वारगेटच्या हद्दीमध्ये, ब्रुटल मर्डर होता, एका महिलेचा मर्डर केलेला होता. अगदी महिला प्रेग्नंट होती आणि त्या माणसाने डेकोटी करायच्या उद्देशाने गेला आणि त्या महिलेचा मर्डर पण केला, म्हणजे डेकोटी पण केली तिथे. आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्याने तिथून आनंदाच्या भरात खूप त्याला सोनं मिळालं, त्याने एक एस एम एस केलेला होता. नंतर तो आपण आरोपी अटक केला, काही आपल्या इलेक्ट्रॉनिक फुटप्रिंट्स, काही खबऱ्यांच्या मार्फत आपल्याला गुन्ह्याचा तपास लागला. तपास लागल्यानंतर त्याच्याबरोबर कोण होतं हे काही आपल्याला कळेना. तो खाली जाणे एक वॉचला थांबलेला होता, तर तो कोण आहे हा सांगित ना आपल्याला. तो म्हणाला मी एकटाच होता. मग आम्ही म्हटलं एकटाच आहे, परंतु जेव्हा मोबाईल हे केला तर मोबाईल सगळं त्यांनी डिलीट केलं होतं. म्हणजे जेव्हा मोबाईलच्या तंत्रज्ञानाकडनं आपण परत ते सगळा डाटा रिकव्हर केला, डाटा रिकव्हर केल्यानंतर आपल्याला कळलं की अरे खाली एस एम एस केलाय, फोन नाही केलाय, म्हणजे सावधगिरी बाळगली. मग त्याच्यानंतर आम्ही त्या दुसऱ्या आरोपीला अटक केली की हा पण याच्यात क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी एकशे वीस ब सीआरपीसी प्रमाणे तो कॉन्स्पिरन्सी मध्ये होता. अशा खूप केसेसमध्ये आपल्याला डाटा रिकव्हरीचा उपयोग होतो.
निश्चितच. आता परत एकदा म्हणजे मी परत याच केसकडे येते की या केसमध्ये अजून एक गोष्ट जी खरं तर सीआयडीने पुन्हा एकदा न्यायालयामध्ये सांगितली की ज्यावेळी ह्या देशमुख आणि घुलेची मारामारी झाली होती, सुदर्शन घुलेची, त्यांची जरा झटापटी झाली होती, तर त्यानंतर सुद्धा वाल्मिक कराडांना फोन केला होता एक, त्यानंतर मधल्या काळामध्ये सुद्धा त्यांनी वाल्मिक कराडांना फोन केला होता गायब असताना, आणि तिसऱ्यांदा म्हणजे ज्या दिवशी प्रत्यक्ष ही हत्या झाली तर त्या वेळी सुद्धा वाल्मिक कराडांना फोन केला होता.
हम्म.
असं त्या त्यावेळी हे फोन करणं म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मोक्याच्या वेळी जे फोन गेलेले आहेत तर त्याचा फायदा कुठेतरी सरकारी पक्षाला होऊ शकतो का या कड्या जुळवताना?
नक्कीच. आता बघा, ही एफ आय आर असते, तर एफ आय आर दिली असणार, त्या एफ I R मध्ये ही सगळी स्टोरी असणार की त्या दिवशी त्यांनी त्याच्यावर मला फोन केला, मला दम दिला, त्याच्यानंतर हे दुसऱ्यांदा असं असं केलं, तिसऱ्यांदा असं असं केलं.
हं. हां.
मग ज्या वेळेला आपण सगळ्या त्याच्या डाटा रिकव्हर करू किंवा CDR काढू, त्यावरनं ते एफ I R मध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. म्हणजेच ती एफ I R खरी दिली आहे. आणि F I R he first information report असतो, हा आफ्टर थॉट नसतो कधी, हा पटकन दिलेला असतो.
हं, हं.
म्हणजे विचार करून पुरावे निर्माण करून समोरच्याला अडकवण्यासाठी जर लेट एफ I R दिलेला असेल तर तो सगळा संशयास्पद असतो. पण ज्यावेळी एफ I R fast दिलेला असतो, अगदी घटना झाल्या झाल्या दिलेला असतो, नैसर्गिक पद्धतीने जेवढा वेळ लागेल त्या घटनास्थळापासून पोलीस स्टेशनला जायला, त्याच्यानंतर त्या वेळेत बसणारा असेल आणि त्याच्यात परत हे प्रत्येक घटनेला पुरावा आपल्याला हे मिळतंय, पाठबळ मिळतंय की हो फोन त्यावेळेला केलेला आहे, CDR वर केलाय, साहेब तो इतक्या वेळ बोलला होता. साधारण तो म्हणतो की मला चार वाक्य बोलला, पाच वाक्य बोलला, तर आपल्याला तेवढा अंदाज बांधता येतो की किती सेकंड कॉल झाला असेल, किती याचं झाला असेल, ते सगळे कॉल झालेले तेही कळतं, त्यावेळी तो कुठे होता कॉल करताना तेही कळतं. म्हणजे ती एफ I R आपल्याला सिद्ध करायला उपयोग होतो. त्याच्यामुळे कोर्टाचंही मत व्यवस्थित होतं की एफ I R खोटी नाहीये, एफ I R खरी आहे, एफ I R मध्ये दिलेले दिलेले पुरावे खरे असं होतं.
यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे, म्हणजे ती जी एफ आय आर दिलेली आहे तो विषय निघालाय, तर एक एफ आय आरची कॉपी आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी काल मी गडबडीमध्ये काही गोष्टी माझ्याकडनं सांगायच्या राहिल्या असं म्हणून त्याला एक जोड दिलेली आहे.
होतं ना असं, असं बऱ्याचदा होतं की आरोप ते फिर्याद देणारा खूप टेन्शन मध्ये असतो, टेन्स असतो, कधी कधी तो इतका दबावात असतो, कधी कधी म्हणजे आता काय बोलावं की कधी कधी काही वेळा पोलीस पण त्यांना मिळालेले असतात आरोपींना, तर अशा वेळी पोलीस त्यांची फिर्याद त्यांनी दिलेली लिहून घेत नाही. ते कुठेतरी एफ I R दिल्यानंतर सांगतात, कोणीतरी आजूबाजूचे कोणी वकील असतो, कोणी त्यांचा ज्येष्ठ सहकारी असेल, तो म्हणतो अरे हे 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 तू महत्वाचं सांगितलंच नाही. मग त्या वेळेला ते परत ते देऊ शकतात, त्याला पुरवणी जबाब म्हणतो आपण एफ I R ला, तर ते घेता येतो आणि तो तेवढाच ग्राह्य आहे की असं काही नाही, फक्त जस्टिफाय झालं पाहिजे की याने नंतर का सांगितलं, आता पहिल्यांदा का नाही सांगितलं. हे जस्टिफाय झालं की कशा या सगळ्या केसमध्ये सगळ्यात महत्वाचा जो दस्तऐवज असतो किंवा कागदोपत्री पुरावा असतो एफ I R असतो. एफ I R वर फार डिपेंड असतं पुढे केस ती कशी रचली जाईल, कशी तयार केली जाईल, पण त्याच्या आधी एफ I R फार महत्वाची असते, त्याच्यामुळे एफ I R आपल्याला देता येतो दुसऱ्यांदा, असं काही
सर, अगदी शेवटचा प्रश्न की ही केस तुम्ही पण बघताय की काय तुम्हाला आता हे सगळं चित्र बघितल्यानंतर काय वाटतंय? म्हणजे पॉलिटिकल हा अँगल आपण बाजूला ठेवू, पण जेव्हा आपण केस म्हणून तुम्ही बघताय तर तुम्हाला यातनं काय चित्र वाटतंय, काय होऊ शकतं?
नाही. मला एक पोलीस अधिकारी किंवा तपास अधिकारी म्हणून मला तर बरंचसं तथ्य वाटतंय त्याच्यामध्ये की नक्कीच काहीतरी या घटना घडलेल्या आहेत, विनाकारण कोणाला गोवलं जात नाही. आतापर्यंत जी अटक झाली ते सगळे मला तर दिसतंय की सगळे न्याय्य पद्धतीने. आता ती साखळी कशी उभी राहील, उभे राहतील आणि सगळे सिनियर ऑफिसर्स असतात. एस I T स्थापन झाली, कोर्टाचंही लक्ष असतं एस I T कडे, कोर्टाच्या आधिपत्याखाली किंवा कोर्टाच्या निरीक्षणाखाली, निगराणीखाली ही केस चाललेली असते, त्याच्यामुळे सगळे कोर्टही त्यावेळेला बघतो, त्याच्यामुळे हे सगळं होईल. आणि कसं असतं सीआयडी मध्ये, सीआयडी मध्ये एकावर एक एकावर एक हायरार्कीत खूप वरिष्ठ असतात, ते ऍडिशनल डीजी पर्यंत असतात, त्यांचे लिगल ऍडवायझर असतात, ते प्रत्येक केस बघतात, पुरावा बघतात, कोर्टात टिकेल की नाही, त्याला काहीतरी कायदेशीर ज्याला पाठबळ आहे की नाही, अशा सगळ्या गोष्टी खूप विचार करून मग ते केस तयार करत असतात. त्याच्यामुळे सीआयडी कडे तपास जाणं म्हणजे हा अत्यंत व्यवस्थित आणि सायंटिफिक पद्धतीने तपास होतो असं मला वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही या सगळ्या मुद्द्यावरती बोललात आणि मुख्य म्हणजे या सगळ्याची तांत्रिक बाजू जी आहे खूप सोप्या शब्दामध्ये उलगडवून सांगितली. पुन्हा एकदा सकाळकडनं तुमचे मनापासून आभार. Thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.